तर पहा, सोशल मीडियावरती अनेक लोक बोलतात की जरांगे पाटील हे मुद्दामून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतात, यांच्यावरती मुद्दामून टीका करतात, असे अनेक लोक व्हिडिओ बनवतात. खरंच तर आपण पाहिलं तर खरंच जरांगे पाटील मुद्दामून देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतात का, मुद्दामून त्यांना टार्गेट करतायत का, हे आपण जर खरंच तर पाहिलं तर प्रथम या गोष्टीमुळं जरांगे पाटील त्यांनाच फक्त टार्गेट करत नव्हे, पूर्ण सरकार जे सत्तेवरती जे लोक आहेत त्यांना सर्वांनाच टार्गेट करतात. मुद्दामून एखाद्या व्यक्तीवरती जे सत्ताधाऱ्यामधील एखाद्याच व्यक्तीवरती मुद्दामून जरांगे पाटील टार्गेट करत नाहीत. प्रत्येक सत्तेमधील प्रत्येक जणांना जरांगे पाटील टार्गेट करत आहेत. खरं तर फक्त जर पाहिलं तर आपण जो अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला मातामाऊलीवरती, प्रथम ही एक devdra fadvnis यांनी एक चूक केली. त्यानंतर त्यांनी जे अद्याप जे गुन्हे अजून गुन्हे मागे घेतलेले नाहीत म्हणून जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती चिडलेले आहेत. त्यानंतर जरांगे पाटलांना भेटण्यासाठी सर्व राजकीय नेते आले, तसेच सर्व सत्तेमध्ये सर्व आले नाही म्हणता येईल, फक्त एकनाथ शिंदे जे आले म्हणायचे त्या तिघांपैकी. खरं तर या गोष्टीमुळे हे चुका केले म्हणून जरांगे पाटील हे त्यांना टार्गेट करतात. त्यानंतर खरं तर पाहिलं असेल देवेंद्र फडणवीस त्यावेळेस ओबीसींना भेटण्यास ओबीसी बांधवांना भेटायला गेले, पण जरांगे पाटलांना भेटायला गेले नाही. त्याच्यामुळे एकंदरीत देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे दोघंही तोंडावरती आलेले आहेत. खरं तर ह्या चुकामुळे जरांगे पाटील त्यांना टार्गेट करतायत. कारण तर खरं तर पाहिलं असेल जरांगे पाटलांनी जे शांततेत आंदोलन करूनही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, त्यांच्यानंतर त्यांना SIT चौकशी मागणी केली, ह्या गोष्टीमुळं जरांगे पाटील हे पूर्णतः चिडलेले आहेत. त्यांना असं नाही की मुद्दामून त्यांनाच टार्गेट केलं जातं, फक्त काही लोक असे असतात की मुद्दामून जाती जातीमध्ये फक्त जो एखाद्या व्यक्तीमध्ये वाद असला तर तो जातीमध्ये विभागला गेला पाहिजे असे काही लोक असतात समाजामध्ये, ते मुद्दामून फक्त समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतात. जो देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटलांमधील जो वाद आहे तो आता लोक जातीवरती न्यायला लागलेत. फक्त काही लोक असे असतात त्यांना फक्त वाद कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न असतो. खरं तर जरांगे पाटील हे मुद्दामून त्यांना टार्गेट करत नाहीत, त्यांच्या या चुकामुळे आणि जे जरांगे पाटलांच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत म्हणून जरांगे पाटील हे त्यांना टार्गेट करतात. मुद्दामून त्यांना टार्गेट करण्याचा त्यांचा काही अधिकार नाही, मुद्दामून त्यांना टार्गेट करत नाहीत. पण हे लोक ह्या चुका त्यांना दिसत नाहीत, पण मुद्दामून फक्त लोक असे मुद्दामून फक्त जरांगे पाटलांना चुकीचं ठरवायचं कसं ठरवता येईल यासाठी काही लोक प्रयत्न करतात. पण आपण तसं न करता आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी maratha समाजाने खंबीरपणे उभा राहायचंय. जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही आणि आपल्याला चांगला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय, हे सर्व maratha समाजाला विनंती करतो. आणि जे लोक फक्त मुद्दामून बोलतात की देवेंद्र फडणवीस यांनाच मुद्दाम टार्गेट केलं केलं जातंय, जरांगे पाटलांच्या डोळ्यात देवेंद्र फडणवीस का सलतेत, असं अनेक लोक बोलतात. यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करायचंय. त्यांना ह्या अद्याप देवेंद्र फडणवीस यांच्या चुका दिसल्या नाहीत, पण त्यांच्या फक्त जरांगे पाटलांना चुकीचं ठरवतात असे लोक, कारण ते ह्या चुकामुळे अद्याप जरांगे पाटील त्यांच्यावरती चिडलेले आहेत. पण अधिवेशनामध्ये SIT चौकशी मागणी केली, त्यांच्यावरती अनेक खोटे आरोप केले, त्याच्यामुळे जरांगे पाटील त्यांच्यावरतीच चिडलेले नव्हे, सरकारमधील सर्व व्यक्तीवरती चिडलेले आहेत. तसेच जो जो maratha आरक्षणाच्या विरोधात जाईल त्यांना पण टार्गेट केलं जाते. त्या maratha समाज त्यांना पण टार्गेट करतो. फक्त मुद्दामून एखाद्या व्यक्तीवरती टार्गेट करत नाही. जो फक्त व्यक्ती सत्तेमध्ये आहे आणि जो maratha आरक्षणाला विरोध करतोय त्यांनाच टार्गेट केलं जात नाही. मुद्दामून कुणाला टार्गेट केलं जात नाही. तुम्ही काही लोक असे असतात, ते फक्त वाद निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतात, काही कुंकड बोलतात आणि फक्त जरांगे पाटलांना चुकीचं ठरवायचा प्रयत्न करतात. अशा लोकांकडे आपण पूर्णतः दुर्लक्ष करूया आणि सर्वच समाज बांधवांनी एकत्र राहूया. आणि आता जो maratha आरक्षणाचा लढा आहे त्यासाठी सर्व maratha बांधव आपण जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहूया, हे सर्व maratha समाजाला विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.